होळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला सुद्धा.
रविवार पेठेमध्ये अ, यावर्षी एक उपक्रम राबवला गेला आहे. कापड व्यावसायिक आहेत, त्याच्यानंतर सराफ व्यावसायिक आहेत, भांडे व्यावसायिक आहेत, या अनेकांनी या ठिकाणी एक विशेष प्रकारचा उपक्रम राबवला आहे. लकी ड्रॉ सिस्टम राबवली, आपणही त्याच्यामध्ये आहात. काय नक्की काय सांगाल?
त्याच्यामुळे निश्चितच आम्हाला आमच्या कस्टमरमध्ये वाढ झाली आहे आणि बरेचसे अख्ख्या गावातनं कस्टमर जे यायचे, म्हणजे जे कमी झाले होते ते येत आहेत. त्यामुळं
अ, ही संकल्पना जी राबवली जाते, नक्की संकल्पनेबद्दल काय सांगाल नक्की?
फार चांगली ती एक उपक्रम. संकल्पना अतिशय उत्तम आहे. यावर्षी तर थोडक्यात त्याचं प्रमाण छोटं होतं, पुढच्या वर्षी त्याचं किती जास्तीत जास्त करता येईल आम्ही त्याचा प्रयत्न करूया. पण अप्रतिम प्रतिसाद प्रतिसाद आणि बेस्ट. त्याच्याशिवाय
लकी लकी ड्रॉ सुरू केल्यानंतरचा आपल्याला आलेला जो अ, अनुभव आहे किंवा कस्टमर जे आहे त्या कस्टमरचा जो ओव्हर आहे तो कसा आहे नक्की?
कस्टमर म्हणजे पाचशे रुपयाचं सामान घेतं ते हजार रुपयाचं घेतं आहे की. म्हणजे आम्ही जर त्यांना रिक्वेस्ट केलं की एक कुपन तुम्हाला मिळेल, <clears throat> त्याच्यात काही जे आहेत ते मिळतील, तर ते वाढून घेतात सामान.
जगदीश
त्यामुळं मग <clears throat> कस्टमरमुळं यांच्यामुळं आम्हाला कस्टमर जास्त पैसे देऊन जातात आणि त्यामुळं व्यापाऱ्यांचा फायदा होतो. व्यापारी अगदी खुशीत आहेत आणि फर्स्ट क्लास.
जगदीश फरसान मार्ट एक जुनी ओळख आहे.
जगदीश फरसान मार्टला ऐंशी वर्षाचं जवळजवळ वय आहे. तसं नावच जगदीश फरसान मार्ट साठ वर्ष जुनं आहे. त्याच्याही आधी आम्ही तीस चाळीस वर्ष आम्ही इथं होतो. म्हणजे पूर्ण जवळजवळ आमच्या दु साध्या दुकानाची शंभर वर्षाची परंपरा आहे. त्या आम्ही साध्या टोपल्या वगैरे घेऊन बसायचो आणि <clears throat> फार जुनी लोकं ज्यावेळेस येतात त्यावेळेस ते आम्हाला म्हणतात की आम्ही तुमच्याकडे दोन पैशाची भेळ खायचो आणि इतकी भेळ यायची की आम्हाला <clears throat> खाल्ली जात नसायची. त्यावेळा त्यावेळेला आम्हाला आमचं पोट म्हणजे छाती भरून यायची.
दिवाळीनिमित्त हा बोला.
आजही आम्हाला त्याचा प्रचिती वारंवार येत असती आणि दिवाळीत तर त्याची भयंकर त्याचा प्रतिसाद आम्हाला मिळाला.
ऐंशी जवळपास साठ सत्तर ऐंशी वर्षापूर्वीची परंपरा आपली आपण सांगतायत, आपल्या ग्राहकांना आपण काय शुभेच्छा द्याल?
ग्राहकांचं आरोग्य चांगलं राहावं, ग्राहकांनी सुखात समाधानात राहावं, त्यांना कुठल्या गोष्टीची त्रास नाही व्हावं, इतकीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
खरेदी खरेदीला यावं असं नाही का?
खरेदीला तर येतच असतात साहेब, तुमच्यासारख्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ते खरेदी पण करतात आणि आमच्या चार पैसे आमच्या गल्ल्यामध्ये आम्हाला त्यांच्यामुळं भर पडते.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली तुम्हाला. दिवाळीच्या हार्दिक चालली चालले, छान आहे.
काय म्हणते दिवाळी, काय म्हणते? काय हो, आता रविवार पेठेमध्ये मी बऱ्याच ठिकाणी गेलो आहे. मी आता मगाशी कीर्तीमध्ये गेलो होतो, त्याच्यानंतर अ, सुकांतीमध्ये जाऊन आलो आहे.
अच्छा.
तर अ, एकंदरीत पाहिलं तर रविवार पेठेमध्ये काही स्कीम लावल्यात, काही लकी ड्रॉ लावलेत, काय नक्की?
हे आम्ही व्यापाऱ्यांनी एक आपण गिऱ्हाईकाकडून घेतो तर गिऱ्हाईकाला काहीतरी द्यायची हेतूने हे आपण लकी ड्रॉ काढलेला आहे. सर्व व्यापाऱ्यांनी मिळून काहीतरी एक बक्षीस ठेवलेले आहे चांगले, जरा काहीतरी वेगळं गिऱ्हाईकांना द्यायचं. याच्यामध्ये ना नफा ह्या तोटावर सर्वांनी हे करून टाकलेले बक्षिसं वगैरे आम्ही देतोय. व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी फक्त गिऱ्हाईकाचा फायदा हा उद्दिष्ट ठेवून एक नेहमी गिऱ्हाईक येत राहू कंटिन्यू या हिशोबाने आम्ही हे कार्य करतोय.
एकंदर रविवार पेठेतले व्यापारीच आहेत की त्यांनी हा उपक्रम राबवलेला दिसतोय, काय नक्की काय सांगाल?
हां हा सांगितलं ना, एक सामाजिक जाणीव, उत्तरदायित्व आपल्या गिऱ्हाईकांप्रती हे भावना आहे. बाकी याच्यामध्ये काय उद्दिष्ट नाही. ती परंपरा टिकवायची आहे जुने पिढीपासून. जवळ आता आमची ही तिसरी पिढी इथं कार्यरत आहे. हे कंटिन्यू चालू ठेवायचे आणि या पिढीला परत जे वैभव मिळते ते आणायचा हा प्रयत्न चाललेला आहे.
काय आपल्या ग्राहकांसाठी काय सांगाल?
काय ग्राहकांचं समाधान हेच आमचंही समाधान आहे.
दीपावलीच्या काय शुभेच्छा द्याल?
ते ही त्यांना सर्वांना सुख समृद्धी आनंदाची भरभराटीची जावो, सर्वांचं आरोग्य चांगलं राहो, हेच दिवाळीचं शुभेच्छा.